नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल आणि जे विवाह इच्छुक आहेत आणि ते कोणत्या राशीचे आहेत आणि कोणत्या राशींना सध्या विवाह योग येणार आहे यामध्ये जर इंटरेस्ट असेल तर जरूर पूर्ण व्हिडिओ बघा. इंस्टावरती यूट्यूबवरती जर सुरुवातीलाच बघत असाल पहिल्यांदाच तर जरूर लाईक शेअर सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. आज आपण विषय घेऊन आलेले आहोत पंधरा मे दोन हजार पंचवीस या दिवशी गुरुग्रह हा मिथुन राशीमध्ये प्र एंट्री करत आहे. तर मिथुन राशीमध्ये येणारा गुरु कोणत्या राशींना शुभ फलदायी असणार आहे आणि वैवाहिक जीवनाच्या दृष्टिकोनातून, लग्न ठरण्याच्या दृष्टिकोनातून कोणत्या राशीला तो चांगली फळं देणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. या ठिकाणी कुंडली मांडलेली आहे आणि तीन अंकामध्ये गुरु लिहिलेला आहे. याचं कारण असं आहे की तीन अंक हा मिथुन राशीचा अंक आहे, म्हणजे तिसरी राशी राशीचक्रामध्ये मिथुन राशी येते. तर मिथुन राशीमध्ये हा गुरु येणार आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस या दिवशी. सध्या तो वृषभ राशीमध्ये आहे. आता काही दिवसच शिल्लक आहेत, म्हणजे आपण एक वीस पंचवीस दिवस शिल्लक आहेत आपण म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यानंतर तो गुरु मिथुन राशीमध्ये येत आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या सूर्यमालेमध्ये प्रत्येक ग्रह हा सूर्याभोवती फिरत आहे. प्रत्येक ग्रहाचा फिरण्याचा कालावधी, सूर्याभोवतीचा एक प्रदक्षिणा पूर्ण करण्याचा कालावधी हा प्रत्येक ग्रहाचा वेगवेगळा आहे. शुक्र, बुध हे दोन ग्रह आंतरग्रह असल्यामुळे ते लवकर सूर्याभोवती फेरा पूर्ण करतात. पृथ्वीला एक वर्ष लागतं, मंगळाला साधारण दीड दोन वर्ष लागतात, अप्रॉक्सिमेट सांगतोय. तसं गुरुला एक बा एक फेरा पूर्ण करण्यासाठी बारा वर्ष लागतात, कारण तो बहिर्ग्रह आहे आपल्या पृथ्वीच्या. त्यामुळे साधारण प्रत्येक राशीमध्ये हा ग्रह एक वर्ष मुक्कामास असतो. आतापर्यंत तो वृषभ राशीमध्ये होता, म्हणजे पंधरा मे नंतर तो मिथुन राशीमध्ये येणार आहे. तर विवाह इच्छुकांच्या कुंडलीमध्ये, आणि आता प्रश्न असा सुद्धा येतो की फक्त राशी कुंडली बघायची का लग्न कुंडली बघायची, म्हणजे बऱ्याच जणांनी मला असे प्रश्न विचारले. तर या ठिकाणी ज्यांची रास मी जे सांगणार आहे ती आहे, आणि जरी लग्न सुद्धा जर त्यांचा असेल तरी सुद्धा त्यांच्या कुंडलीमध्ये लग्नाचे योग आहेत असं म्हणायला हरकत नाही.
जरूर आहे की त्यांची स्वतःची सेपरेट प्रत्येकाची कुंडली असते, त्याचा अभ्यास करून आपण योग्य पद्धतीनं त्यांच्या पत्रिकेमध्ये गुरु कसा आहे, त्यांच्या पत्रिकेमध्ये चंद्र कसा आहे, या दृष्टिकोनातून शुक्र कसा आहे, विवाह योग हा सांगता येतो. परंतु आपण या ठिकाणी ओझरतं अप्रॉक्सिमेट सगळ्या काही राशींच्या मध्ये विवाह योग आहे किंवा नाही हे या ठिकाणी बघायचं आहे आणि ते सुद्धा सकारा सकारण मी तुम्हाला देणार आहे. असंच नाही की मनाने सांगितलंय आणि तुम्हाला सांगतो, याचं कारण सुद्धा शास्त्रीय दृष्टिकोनातून देणार आहे. आपल्याला माहिती आहे गुरुग्रह याची दृष्टी पाच सात नऊ या स्थानावरती पडते. म्हणजे हा जर गुरुग्रह मिथुन राशीमध्ये आलेला आहे, इथून पाचवं स्थान कोणतं आहे, एक दोन तीन चार पाच, म्हणजे तूळ राशीवरती दृष्टी पडते, धनु राशीवरती सात स्थानावरती पडते आणि कुंभ राशीवरती त्याची दृष्टी पडते. त्यानंतर लग्नाचा योग जर आपण बघायला गेलो तर ज्या वेळेला सप्तम स्थानावरती दृष्टी गुरुची पडत असते आणि शुक्रावरती सुद्धा जर गुरुची दृष्टी पडत असेल तर विवाह योग जमू जमू शकत असतो. या ठिकाणी शुक्र ग्रह हा विचारात नाही घेतलेला, कारण प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह हा वेगवेगळ्या स्थानी असतो. तर या ठिकाणी सुरुवातीला बघूया मेष रास. मेष राशीला वय विवाह योग आहे, याचं कारण आपण या ठिकाणी बघायचं आहे. या ठिकाणी आपण मेष रास जर मांडली तर मेष राशीला तिसऱ्या स्थानामध्ये हा गुरु येतो आणि ज्या वेळेला तिसऱ्या स्थानात गुरु येतो तेव्हा त्याची दृष्टी सप्तम स्थानावरती पडते. म्हणजे मेष राशीचं सातवं स्थान कोणतं आहे, तूळ रास आहे आणि तूळ राशीवरती गुरुची दृष्टी पडते. यामुळे म्हणजे वैवाहिक जीवनाच्या बाबतीमध्ये सप्तम स्थानावरती गुरुची दृष्टी पडत असल्यामुळे मेष राशीच्या लोकांना येणारं वर्ष हे म्हणजे लग्न ठरायला चांगलं आहे. प्रश्न असा पडतो की तीस मे पंधरा मे पर्यंत वाट बघायची आहे का? नक्कीच नाही आहे, कारण त्याची फळ गुरु अगोदरच द्यायला चालू करतो. म्हणजे असं कोणी गैरसमज करू नये की पंधरा मे नंतरच माझं लग्न ठरणार आहे आणि पंधरा मेच्या अगोदर माझं काही होणार नाही, असं नाही आहे मित्रांनो. पंधरा मेच्या अगोदर सुद्धा तुमचं लग्न ठरू शकतं आणि लग्न होऊ सुद्धा शकतं, कारण गुरुग्रह हा अगोदरच तुम्हाला फळ द्यायला सुरुवात करत असतो.
मिथुन रास, मिथुन राशीला पहिल्या स्थानामध्येच हा गुरु येत आहे. पहिल्या स्थानामध्येच असलेला गुरु हा शुभ फलदायी येतो आणि त्याच्याबरोबर त्याची दृष्टी सातव्या स्थानावर डायरेक्ट पडते, पूर्ण दृष्टी पडते. त्यामुळे वैवाहिक जीवनाच्या बाबतीमध्ये लग्न मिथुन राशीच्या लोकांचं ठरू शकतं. सिंहरास, सिंह राशीला जर आपण बघायला गेलो तर अकरावा गुरु कुंडलीमध्ये येतो. अकरावा गुरु ज्यावेळी कुंडलीमध्ये येतो तेव्हा त्या गुरुग्रहाची दृष्टी सप्तम स्थानावर ही नववी पडत असते आणि ज्या वेळेला गुरुची पूर्ण दृष्टी सप्तम स्थानावरती पडते त्यावेळेला नक्कीच लग्नाचे योग होत असतात. आता हे राशी कुंडलीप्रमाणे बघताना लग्न कुंडलीप्रमाणे सुद्धा तुम्ही बघू शकता, अभ्यासू शकता. फक्त आपल्याला आणि आणखीन एक गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची आहे, जर तुमचं मेष रास आणि मेष लग्न जर असेल तर तो गुरुग्रह अत्यंत शुभ फलदायी देणार आहे. मिथुन रास मिथुन लग्न सुद्धा असेल तर सुद्धा तुम्हाला त्याचे फायदे चांगल्या पद्धतीने मिळणार आहेत. आणि सिंह रास आणि धनुरास, सिंह राशीचं पण जर रास असेल आणि जर लग्न सुद्धा सिंह रास असेल तर लग्न सिंह असेल तर शुभ फलदायी तुम्हाला मिळणार आहे. नक्कीच या वेळेचा सदुपयोग करा, फायदा उठवा आणि जे विवाह इच्छुक आहेत त्यांच्यासाठी नक्कीच ही चांगली गोष्ट आहे. असेच आपण व्हिडिओ करणार आहोत, कारण वेगवेगळ्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला येणारं वर्ष कसं जाणार आहे, कोणत्या राशीला चांगला असणार आहे, लग्न ठरण्याच्या बाबतीमध्ये आपण आता सांगितलं, मुलाच्या शिक्षणाबद्दल कसं जाणार आहे, ह्याचे सुद्धा आपण व्हिडिओ या ठिकाणी करायचे आहेत. नक्कीच व्हिडिओ सगळे बघा, मागील व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघू शकता, परंतु त्याला तुम्हाला एक करावं लागेल, चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांची मेष रास, मिथुन रास, सिंह रास आणि धनुरास आहे त्यांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, नक्कीच त्यांना उपयोगी पडेल. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्कीच संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा नंबर या ठिकाणी दिलेला आहे. त्या नंबरला तुम्ही तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि तुमचे काही प्रश्न तुम्ही नक्कीच आम्हाला पाठवू शकता. आम्ही त्याच्यावरती नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करू. नमस्कार.